स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ खांडा परिसरात अज्ञात चोरट्यानं घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण दीड दोन लाखाचा मुद्देमाल चोरून नेलाय. घरात कुणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यानं डाव साधला. फिर्यादी महिला ही घरात एकटीच राहत असून महिला कामानिमित्तानं घराबाहेर पडली असता आलेल्या चोरट्यानं घराच्या खिडकी वाटे घरात प्रवेश करत कपाटातील सोने आणि वीस हजाराची रोकड लंपास केली आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या खांडा येथील शेवाळे डॉक्टर यांच्या परिसरातील लता वामन जाधव या महिलेच्या घरात चोरी झाली आहे. गुरुवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी लता जाधव या महिला पहाटे कामानिमित्तानं मुंबईला गेल्या होत्या. दरम्यान त्या सायंकाळी उशिरा घरी परतल्यानं घरातील लाईट ही चालू होती, तर किचन समोर असलेली खिडकी उघडून कुणीतरी चप्पल घालून आत आल्याचे ठसे त्यांना किचनवरील ओट्यावर दिसले होते. आलेल्या चोरट्यानं घरातील कपाट उचकून त्यातील बारा ग्रॅम सोन्याचे कानातले तसंच वीस हजाराची रोख रक्कम चोरून नेल्याचं समोर आलंय. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात जाधव यांनी तक्रार दाखल केली, तर नेरळ पोलिसांनी देखील घटनास्थळी पाहणी करून चोराचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.
मी कामावरनं पावणे दहा वाजता आली. मी कामाला जाते अंधेरीला. माझ्या घरात मी जेव्हा आली तेव्हा लाईट ही चालू होती किचनवरची आणि सगळा किचनवर पसारा पडला होता. तेव्हा मी बघितलं, बोललो माझ्या घरात कोण आलं? मी कोणाकडे चावी तर ठेवत नाही. मला वाटलं असं घरात कोणी मांजर बिंजर अडकलं असेल त्याच्यामध्ये वगैरे त्यांनी हे केलं असेल. बघतं तर लाईट लागली होती म्हणून मी लाईटीकडे बघितलं, बोललो लाईट कोण लावेल म्हणून मी बघितलं सगळीकडे. मग इथे सोयी किचनवर बघितलं तर दागिन्यांच्या डब्या होत्या आणि की इथे सगळीकडे बघितलं मी तर घरात कपाट उघडं होतं साधारणपणे. मग कपाटात बघितलं, माझ्या लॉकरमध्ये बघितलं मी, पॉकेट होते माझे, त्याच्यामध्ये वीस हजार कॅश होती आणि तीन जोड कानातले होते. आणि ती तीन तिन्ही जोड माझे कानातले चोरी झालेत आणि वीस हजार कॅश गेली. म्हणजे म्हणजे तीन तीन कानातलेचे जोड होते. एक जास्वंदीच्या फुलाचं होतं, एक आगरी टाईप लटकन होती आणि एक झुमक्यांच्या खालचं लटकन होतं. असे तीन जोड होते. म्हणजे एक कानातला जोड चार ग्रॅमचा होता. असे म्हणजे तीन जोड होते.
एकूणच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा एकदा भुरट्या चोरट्यांनी डोकं वर काढल्याचं चित्र या निमित्तानं दिसून येतंय. तर चोरट्यांना पकडण्यात माहीर असलेले नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे या चोरट्यांच्या किती दिवसात मुसक्या आवळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.